पुरोगामी महाराष्ट्रातील कोल्हापूरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. दोन गटात तुफान राडा झाल्याचं समोर आले. या राड्यातून जोरदार दगडफेक करण्यात आली आहे. दोन गटातील या धुमश्चक्रीत काही जण जखमी तर मोठ्या प्रमाणावर नुकसानही झालंय. या राड्यानंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कोल्हापूर शहरातील छत्रपती प्रमिलाराजे चौकापासून सोन्या मारुती चौकाकडे जाताना सिद्धार्थनगर उद्यानाजवळ एक फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त फलक उभारण्यात आला होता. या फलकावरून शुक्रवारी सकाळी दोन गटामध्ये वाद निर्माण झाला. दिवसभर हा वाद चालू राहिला आणि रात्री गटाचे कार्यकर्ते एकत्र जमल्यावर परिस्थिती आणखी तणावपूर्ण झाली. दोन्ही गटांमध्ये सुमारे 200 कार्यकर्ते एकमेकांवर चाल करून गेले, ज्यामुळे वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर प्रचंड दगडफेक झाली, ज्यामुळे अनेक चारचाकी आणि दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालंय. तसेच काही गाड्यांना पेटवून देण्याचा प्रयत्नही करण्यात आला. घटनास्थळी फक्त काही मोजकेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते आणि पोलिसांसमोरच आक्रमक जमावानं रस्त्याच्या कडेला असलेल्या दुकानांवर देखील दगडफेक केली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोन्ही गटातील प्रमुख कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. सुमारे तासभर चाललेल्या या धुमश्चक्रीत अनेक वाहनांचं मोठं नुकसान झालंय. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. शहरातील सिद्धार्थनगर उद्यानासमोर भारत तरुण मंडळाच्या राजबागेस्वार फुटबॉल क्लबच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त उभारण्यात आलेल्या फलकावरून वाद निर्माण झाला. एका गटाने लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दाखल केली होती, ज्यामध्ये फलक अनधिकृत असल्याचं सांगितलं होतं. पोलीस निरीक्षक श्रीराम कणेरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस टीम घटनास्थळी दाखल झाली आणि फलक तसंच स्ट्रक्चर हटवलं. पोलिसांनी फलक हटवल्यानंतर काही हुल्लडबाज तरुणांनी पुन्हा तो फलक उभारण्याचा प्रयत्न केला. यावरूनच दोन गटामध्ये दगडफेकीला सुरुवात झाली. वाद विकोपाला गेल्यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव निर्माण झाला, ज्यामुळे घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करावा लागला. दोन गटांमध्ये दगडफेक झाल्यानंतर कोल्हापूर पोलीस दलानं या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी समाजमाध्यमांवर प्रसारित होणाऱ्या कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. पोलीस प्रशासन स्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून शांतता कायम राखण्याचा प्रयत्न करीत आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूर.
फेक झालेली आहे, जाळपोळची देखील घटना घडली आहे, मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे?
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
नेमकं कारण याचं काय समजलंय का काय?
जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता, त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीमुळे दोघा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला होता. पण आता स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. स्थिती शांत आहे सध्या.
चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल? काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत, त्या सगळ्यांना काय आव्हान कराल?
सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता, जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत, त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका. स्थिती शांत आहे. काय असा काय सामाजिक तेढचा प्रश्न नाही.
साहेब, आतापर्यंत या याच्यामध्ये कुणाला अटक, ताब्यात घेतली किंवा काय?
ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे. त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
जखमी किती जण झालेले आहेत?
आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे. पण जास्त कोणाला इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतं की कोणाला काही जास्त मार नाही आहे.
पोलीस फौजफाटा किती तैनात करण्यात आला?
आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची RCP सुद्धा आलेली आहे. पुढची कारवाई.